आज दिनांक 3 मार्च रोजी सकाळी भुसावळ नगरपालिका अंतर्गत दीनदयाल नगर येथील शाळा क्रमांक 35 येथे आज सकाळी 8 वाजेपासून राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेची सुरुवात करण्यात आली. सायंकाळपर्यंत जवळपास 300 ते 350 पोलिओ डोस लाभार्थ्यांना पाजण्यात आले. या पश्चात येत्या आठवडाभर हे अभियान राबवले जाणार असल्याचे समजते आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
भुसावळ नगरपालिका अंतर्गत पल्स पोलिओ ग्रुप दीनदयाल नगर येथे नपा शाळा क्रमांक 35मध्ये आज सकाळी 8 वाजेपासून सुरू करण्यात आला. आता संध्याकाळचे 4:45 होत आहे. आतापर्यंत आम्ही 305 मुलांना पोलिओचा डोस पाजलेला आहे. अजून 5 वाजेपर्यंतची वेळ आहे. अजून काही लाभार्थी येतील अशी अपेक्षा आहे आणि अजून 20 ते 25 मुलं होतील असे आम्ही अपेक्षा करतो आणि 350च्या आसपास लाभार्थी होतील अशी अपेक्षा आहे.
आणि भुसावळ शहरात सर किती ठिकाणी हे लावलेले आहे तुम्ही?
भुसावळ शहरात जवळपास 50-55 ठिकाणी बूथ आहे आज.
बूथ लावलेले आहे.
हो.
म्हणजे आजचा पोलिओ दिवस होता.
आणि परत उद्यापासून घरोघरी जाऊन IPPIचा कार्यक्रम हा 5 दिवस पूर्ण आठवडा चालू राहील आणि घरी प्रत्येक एरियामध्ये मग घरोघरी जाऊन आमच्या स्वयंसेवक त्यांना डोस देणार आहेत लहान मुलांना.
जे राहिलेले होते.